नमस्कार, मी वैशाली वैद्य. आयुष्य खूप सुंदर या चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कोळी पद्धतीचं पापलेटचं हिरवं तिखलं बघूया. यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूया. पापलेटचं कोळी पद्धतीचं तिखलं करण्याचं साहित्य आता आपण पाहूया. स्वच्छ धुवून घेतलेले पापलेटचे तुकडे हे जे 7 ते 8 आहेत. त्याच्यानंतर 1 वाटी खोबरं आहे, 2 इंच आलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत 10 ते 12 आणि तुम्हाला जर त्या कमी जास्त हव्या असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. कोथिंबीर आहे 1 वाटी, तेल आहे, चिरलेली कोथिंबीर आहे, त्यानंतर कोकम आहेत, 1 चमचा हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि कढीपत्ता आहे. या सगळ्यांचं एकत्र करून ठेवलेलं हे वाटण आहे. आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आपण आता तेल घालूया. त्यात थोडी कढीपत्त्याची पानं ॲड करूया. आणि हे मिरची आणि खोबऱ्याचं जे वाटण आपण करून घेतलेलं आहे ते आता आपण ॲड करूया. हे छानपैकी परतून घेऊया. आपण खोबरं कच्चं घेतो त्यामुळे आपण हे जरा बऱ्यापैकी चांगलं परतून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया आणि हळदही घालून घेऊया. चांगलं परतून घेऊया. आता बऱ्यापैकी परतून झालेलं आहे कारण तेल वर आलेलं तुम्हाला दिसतंय. आता आपण पुन्हा उकळतं पाणी घालूया आणि तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी ग्रेव्हीची हवी त्याप्रमाणे पाण्याची क्वांटिटी तुम्ही ठरवू शकता. याला छान उकळी येऊ द्यात. त्याचबरोबर आपण आता हे कोकम पण ॲड करून घेऊया. तुम्हाला जितकं आंबट हवं त्याप्रमाणे तुम्ही कोकमची क्वांटिटीसुद्धा कमी जास्त करू शकता. याला थोडा शिजायला जास्त वेळ लागतो. आता आपल्या कालवणाला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण पापलेटचे तुकडे सोडूया यात.
2-3 मिनिटातच हे कालवण होऊन जातं. आता हे कालवण तयार आहे. आपण त्याच्यावर चिरलेली कोथिंबीर पेरूया. या कोळी पद्धतीच्या पापलेटच्या हिरव्या तिखल्याचा आस्वाद तुम्ही भात, चपाती किंवा भाकरीबरोबर जरूर घ्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. Thank you.